नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका व महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम व नवम हिंद केसरी बकासूर. तसेच दोन नंबरचा पब्लिक डिमांड असलेला नंदी म्हणजे भारत केसरी मथुर. तर मित्रांनो, आता बरेच दिवसापासून चर्चा आहे, दोन महिन्यापासून हे चालू आहे, मथुर बकासूर एकत्र पळणार आहेत, पण कधी पळणार आहेत तर तो दिवस मित्रांनो लवकरच जवळ आलेला आहे. नक्कीच सव्वीस तारखेच्या मैदानात पळणार आहेत की तीस तारखेच्या बिनजोड मैदानात पळणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला बकासूर आता तुफान फॉर्ममध्ये आहे. बकासूरला जास्त गॅप चालत नाही हे तुम्हाला सिद्ध झालेलं आहे. बकासूरने हे दाखवलेलं आहे. जर बकासूर जास्त दिवसाच्या आरामावर असला तर बकासूरचा स्पीड थोडाफार कमी होतो आणि जर जेवढा बकासूर पळेल तेवढा बकासूरचा स्पीड वाढेल. हे मी तुम्हाला पहिल्यापासून सहा महिन्यापासूनच ही गोष्ट सांगत आलेलो आहे या चॅनलच्या मार्फत. जेवढा बकासूर पळणार तेवढा आपला बकासूर गुलालात राहणार एवढं नक्कीच. आता चर्चा, बकासूर आता कोणत्या मैदानात येणार? लगातार दोन दिवस पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात दोन्ही मैदान दोन्ही दिवसाच्या मैदानात एक नंबर करून बकासूर नवम हिंदकेसरी झालेला आहे. तर पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानानंतर आपला आता बकासूर सव्वीस तारखेच्या करीम करंजे पूल मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे एवढं तर नक्की. तसेच आपला मथुर देखील करंजे पूलच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पण पण मथुर बकासूर एकत्र पळणार आहेत का की तीस तारखेच्या बिनजोड मैदानात पळणार आहेत? तर मित्रांनो, आपला बकासूर आणि मथुर सव्वीस तारखेच्या करंजे पूल मैदानात येणार म्हटल्यावर एकत्रच पळणार आहेत. म्हणजे बकासूर मथुर ही जोडी करंजे पूलच्या ओपनच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ही मी व्हिडिओ बनवलेली आहे ती शंभर टक्के आणि खात्रीशीर. बकासूर आणि मथुर जेवढी प्रेक्षकांची इच्छा होती, मथुर फॅन बकासूर फॅन, त्यांची सव्वीस तारखेला ही इच्छा पूर्ण होणार आहे. हे दोघेही एकत्र दिसणार. त्यामुळे मथुर फॅन्स आणि बकासूर फॅन्समध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. सव्वीस तारखेची नक्कीच वाट बघणार आहेत. सर्वांना उत्सुकताच असणार आहे की बकासूर आणि मथुर ही जोडी पळताना बघायची आहे आणि सर्वजण खूपच खुश असणार आहेत मथुर आणि बकासूरला एकत्र पळताना. कारण की या महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूरचे सर्वात जास्त फॅन, त्याच्या खालोखाल मथुरचे जास्त फॅन आहेत. त्यामुळे दोन्ही फॅन बोलल्यावर बकासूर आणि मथुरला एकत्र पळताना बघताना फॅन्स खूपच गर्दी करणार एवढं मात्र खरं आहे. बघूया सव्वीस तारखेच्या करंजे पूल मैदानात बकासूर आणि मथुर ही जोडी कशी पलते हे आपल्याला सव्वीस तारखेलाच समजणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.